अ, सर, कसं आहे, आपल्या अंबरनाथला एक मोरीवाली ई एच व्ही सबस्टेशन आहे महा ट्रान्समिशनचं, महा ट्रान्सको आपण जे म्हणतो M S C T C L. तर अ, त्यांना जी सप्लाय आहे ती पडघेवरून आहे, हंड्रेड के व्ही. तर सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटांना त्यांची जी एक लाईन आहे अ, मोहने पडघे मोहने, ती त्यांची ट्रिप झाली होती. अ, नंतर लक्षात आला की तो कंडक्टर त्यांचा स्नॅपिंग झाला आहे. तर त्यामुळे काय झालं की तिथे जे आपला लोड मॅनेज होतो, दोन लाईन आहे तिथे, तर एका लाईनवर लोड मॅनेज होत नाही पूर्ण. तर एक लाईन नादुरुस्त झाल्यामुळे आपला लोड म्हणजे ऑटोमॅटिक जे लोड ट्रिमिंग सिस्टम म्हणतो आपण, की कुठल्याही अ, विद्युत वाहिनीवर भार वाढला की त्याचा आपण अ, म्हणजे जे ले प्रायोरिटीमध्ये असतात एक एक फीडर ट्रिप होतात, तर त्यामुळे त्यांचे तिकडून फीडर ट्रिप झालेले आहेत आमचे आणि म्हणून पब्लिकचा ऑफ सप्लाय झालेला आहे. अ, सर, हे ॲप्रॉक्सिमेटली नव्वद हजार ग्राहकांना अफेक्ट झालेलं आहे. तर आम्ही ते प्रयत्न करतो की म्हणजे जे सायकलिक जर करू शकलो आपण, की म्हणजे सगळ्यांना एक एक तासचं वगैरे, तर ते आम्ही प्रयत्न करतो तसं. अ, हे अंदाजे अपेक्षित आहे की हे तीन वाजेपर्यंत सुरळीत होऊन जाईल. आणि याच्यामध्ये सर आपला उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि कल्याणचा थोडा पार्ट एफेक्ट झालेला आहे.